वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी, योग्य दिशेला ठेवली तर नक्कीच आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. खरंतर आपल्या घरापासून ते व्यापाराच्या ठिकाणापर्यंत प्रत्येक ठिकाणी वास्तूचे मोठं महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे घरातील कपाट, घराचा रंग, पूजा घर, घरातील कॅलेंडर यांसारख्या प्रत्येक गोष्टीमागे वास्तूचे काही नियम आहेत. अशीच एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडरचे आपल्या आयुष्यात तसेच आपल्या वास्तूमध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. वास्तूनुसार एक योग्य दिशा निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे जर हे चुकीच्या दिशेला लावले तर त्याचे आपल्याला नुकसान भोगावे लागू शकते. परंतु कॅलेंडर जर योग्य दिशेला असेल तर घरात सुख, शांती टिकून राहते आणि घरात सकारात्मकता सुद्धा येते. वास्तूनुसार कोणत्या दिशेला असावे कॅलेंडर? वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर नेहमी घराच्या उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीला लावावे. जर तुम्हाला सामाजिक कार्यात प्रगती करायची असेल तर कॅलेंडर घराच्या पूर्व दिशेस लावावे. तुम्हाला आयुष्यात नवी संधी मिळवण्यासाठी तसेच व्यवसायात, नोकरीमध्ये प्रमोशन मिळवण्यासाठी कॅलेंडर घराच्या उत्तर दिशेला लावा. घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तसेच घरात पैसे टिकण्यासाठी कॅलेंडर घराच्या पश्चिम दिशेला लावा. वास्तूनुसार या दिशेला चुकूनही लावू नये कॅलेंडर. कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. जर तुम्ही चुकून जरी कॅलेंडर दक्षिण दिशेला लावले असेल तर ते आजच काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. वास्तूनुसार कॅलेंडरशी संबंधित काही खास गोष्टी. कॅलेंडर कधीही दरवाजाच्या पुढे किंवा मागे टांगू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. कॅलेंडरमधील तारीख, वार बघताना आपलं तोंड उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला झालं पाहिजे. कॅलेंडरवर कधीही हिंसक पशु किंवा कोणत्याही प्रकारचे भीतीदायक चित्रे असू नयेत. तसेच कॅलेंडरवर रडणाऱ्या लोकांचे फोटो सुद्धा असू नयेत, कारण यामुळे घरात नकारात्मकता उत्पन्न होते. याशिवाय घरात कधीही फाटके कॅलेंडर आणि मागील वर्षातील कॅलेंडर ठेवू नये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.